हाय गाईज, आज आमचा पहिला ब्लॉग आहे, तर फुल सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आज आम्ही पतंग उडवत आहे. तर हे बघा आमचे खजिनदार माने श्री सोनू भाऊ, पुन्हा आमचे छोट छोटे कार्यकर्ते समर.
हाय फॅमिली.
आम्ही अशी पतंग उडवत आहे, तर तुम्ही पण उडवा. पतंगीला आमचा शुभम सूत्र बांधत आहे. बांधता तर काही येत नाही बघा, फक्त मध्ये मध्ये करायचं एवढंच येतंय. तरी थोडा वेळ थांबा, तुम्हाला पतंग उडवतेली दाखवतो. फुल सपोर्ट राहून द्या तुमचा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. नवीन नवीन तुमच्यासाठी व्हिडिओ मी घेऊन येत राहील. Thank you. पतंग उडवायला चला या, चल बे. भावांनो, आपण असं आलेलो आहे.
पतंग घेऊन जा. ए, थांब थांब.
हे बघा,
आमचं मैदान पतंग उडवायचं.
मैदानाची कमी नाही बघा आमच्याकडं.
आणि थांब थांब.
दाखव मैदान. हळू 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 हळू.
हे बघा, आता आपला
कट कर, कट कर.
जा जा.
समर भाऊ गेलेला आहे.
अरे वडणार रे त्या हातात पतंग जा.
अबे उडत नाही ते लवकर बे.
काय मला जाऊन असतो चोर लांब माणूस शिकते ऐकायला का?
हे बघा, याला एक काम धडाचं येत नाही बघा, फक्त मी मी करत येतोय पुढं.
आता मी एवढं पब्लिक.
पतंग बघा इकडं पडले जाऊन. काय ह्याला ह्याला ह्याला.
काय कंपनी?
आता वापस गुंडाळायचं, वापस हे करायचं. पतंग हव्यात गे- हे तरी येड आहे बघा. हे भावांनो, पतंग काय उडे ना आणि तुम्हाला काय दाखवणं होईना. भावांनो, असंच सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ब्लॉक संपलाय.
माफ करा पतंग उडले नाही. उद्या भेटू आपण. Bye bye.
पतंग.
पतंग.